आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या Shivtej times या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
रोहा तालुक्याचा शिवसेना कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा मोठ्या उत्साहात साजरा. शिवसेना रोहा तालुक्यातील एक नंबरचा पक्ष, ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे. आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व कार्यकर्त्यांचे मनोमिलन करण्याचा उदात्त हेतूने आमदार महेंद्र शेठ दळवी तसेच शिवसेनेचे नेते दिलीप उर्फ छोटम शेठ भोईर, जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्या उपस्थितीत रोहा तालुक्याचा संवाद मेळावा व स्नेहभोजनाचा कार्यक्रम वावे येथील ऐतिहासिक काळकाई मंदिर येथे मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला. या प्रसंगी रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांनी सांगितले की, शिवसेना सर्व कार्यकर्त्यांचे मनोमिलन करून नव्या उमेदीने रोहा तालुक्यामध्ये कार्यतत्पर झाला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याचबरोबर शिवसेना हा रोहा तालुक्यातील एक नंबरचा पक्ष म्हणून गणला जातोय असे उद्गार काढले. सदर कार्यक्रमामध्ये आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी सांगितले की, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सर्व जागांवरती शिवसेनेच्या सर्वच्या सर्व जागांवर विजयी होईल अशी ताकद शिवसेनेची निर्माण झाली आहे, असे सूचक विधान केल्याने भविष्यात शिवसेनेचे वादळ हे रोहा तालुक्यात घोंगावणार यात शंका नाही. सदर कार्यक्रमाचे आयोजन शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मोतीराम गिजे व भातसई विभागातील सर्व शिवसैनिकांनी अफाट मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. या प्रसंगी चणेरा विभाग कुणबी समाज अध्यक्ष श्री पांडुरंग कोंडे, उपतालुका प्रमुख उद्देश वाडकर, मनोज खांडेकर, विभाग प्रमुख मदन विजय, युवा सेनेचे अविनाश भगत, रोहा शहर प्रमुख मंगेश रावकर, रोहा महिला तालुका प्रमुख सौ अमृता धनावडे, तसेच चणेरा, कोलाड, नागोठणे, भातसई विभागातील सर्व शिवसेना ज्येष्ठ पदाधिकारी, युवा सेना पदाधिकारी, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या बहुसंख्य उपस्थितीत कार्यक्रम पार पडला.
शिवसेना ही कधी आवाज दिला तर सगळ्यांनी त्या ठिकाणी उभं राहायला पाहिजे, तरच शिवसेना दिसतो. कारण आताच्या या एक महिन्याच्या कालावधीमध्ये आपण जे जे प्रत्युत्तर केलं, जे जे संघर्ष केला त्याच्यात आपण विजयी झालो. त्यामुळे प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन आपल्याकडे बदलला. रोहा तालुक्यामध्ये साहेब सांगतो की प्रत्येक जण सांगायला लागला की आता तुमची शिवसेना ही एक नंबरला आहे. मी सांगितलं की या शिवसेनेचं काम उत्तम पद्धतीने प्रशासकीयला पण तेवढ्या त्याच पद्धतीने आम्ही राबवून नेण्याचा प्रयत्न करतो. कोणाची अडचण असेल तर ते प्रश्न सोडवण्याचं काम करतो. नोकरीच्या माध्यमातून देखील साहेब सांगितलं की 100 पेक्षा जास्त मुलांना आपण नोकरीचं प्राधान्य दिलेलं आहे आतापर्यंत तुमच्या अधिकाराच्या शब्दात वापरून. CSR बाबतीत आपण वेगवेगळ्या पद्धतीने त्याही बाबतीत घेण्याचा प्रयत्न केला, त्याही पद्धतीने समसमान वाटप.
करायला. शिंदे साहेबांनी सांगितलं खरं आहे की लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेत झाली, आता ज्या निवडणुका आहेत त्या ज्यांनी आम्हा खासदार आणि आमदार बनवले त्याच्या कार्यकर्त्यांच्या निवड लागली. मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असतील किंवा नगरपालिका असेल, या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत आणि म्हणून अतिशय तन्मयतेने या निवडणुका लढणं ही काळाची गरज आहे, कारण तो आपला पाया आहे. आणि म्हणून गेले 30-32 वर्षाच्या राजकीय प्रवासामध्ये अनेक जे सन्माननीय कार्यकर्ते किंवा जे जे मार्गदर्शन करायला भेटले त्यांचा अनुभव लक्षात घेताना ही निवडणूक ही वेगळ्या धाट्याची निवडणूक आहे. शिंदे साहेबांनी सांगितलं खरं आहे की आपल्याला रोहा हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण गेले कित्येक वर्ष राजकीय क्षेत्रातलं उगमस्थान म्हणून जिल्हा त्या ठिकाणी बघत होता, आता ते उगमस्थान खाली आले आणि मग त्या संधीचा फायदा घेण्यासाठी ही निवडणूक आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. आमचा संघर्ष चालू आहे, पालकमंत्री या सगळ्या गोष्टी चालू राहतील, पण खऱ्या अर्थाने परवा शिंदे साहेबांचे एक अतिशय सुंदर असं मार्गदर्शनपर सगळ्याच आमदारांना किंवा प्रमुख पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन मिळालं आणि ते मोबाईल बाजूला ठेवून कुठेही चर्चासत्र नाही, थेट आले.